आता आलोय संगमेश्वरच्या कर्णेश्वर मंदिरामध्ये आणि मंदिराच्या बाहेरच्याच बाजूला असणाऱ्या या सुंदर मूर्ती जर पाहिल्या तर आपल्याला या छोट्या मूर्तींमध्ये केलेलं बारीक नक्षीकाम लक्षात येतं. ही जी आहे ती गणपतीची मूर्ती आहे आणि गणपतीची सगळी आयुध ही अत्यंत उत्तम प्रकारे दाखवलेली आहेत. गणपतीच्या पोटाला हा जो नागबंध दाखवलाय तोही स्पष्ट दिसतोय आपल्याला. याच गणपतीच्या मूर्तीमध्ये असलेला जो मुकुट आहे तोही अतिशय सुंदर प्रकारे कोरलेला इथे लक्षात येतोय. या शेजारी एक छोटी दुसरी मूर्ती आहे. माझ्या हाताच्या अंदाजावरून तुम्हाला लक्षात येते की ही किती छोटी आहे ती. ही जी मूर्ती आहे ही तुम्हाला नरमुंड माला दिसतीये आणि याच्या शेजारी असलेली ही चामुंडा, तुम्हाला पोटाचा आकार, दोन्ही हातामध्ये असलेली आयुध आणि चामुंडेचं जे उग्र रूप आहे ते इथं पाहायला मिळतंय. अशा संपूर्ण या बाजूला आणि मंदिराच्या उजव्या बाजूला सुद्धा या सगळ्या मूर्तींनी हे मंदिर अतिशय सजवलेलं आहे.